नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. आज महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण आणि पशुधन विकास मंत्री तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार सौ. पंकजाताई मुंडे यांचा वाढदिवस संपूर्ण राज्यात साजरा होत आहे. ज्या पंकजाताईच्या व्यक्तिमत्वामध्ये नेतृत्व, कर्तृत्व, दातृत्व, मातृत्व आणि वक्तृत्व असा पंचतत्वाचा संगम झालेला आहे. या पाच त्यांचे गुण, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये हे पाच गुण दिसतात आणि म्हणून या पंकजाताईंच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना काव्य सुमनांजली अर्पण केलेली आहे. तर याच्याही पूर्वी मी पंकजाताईच्या व्यक्तिमत्वावर अनेक रचना केलेल्या आहेत, ज्यांना प्रसिद्धी दैनिक दिव्य लोकप्रभानं दिलेली आहे. आजही त्यांच्या वाढदिवसाच्या विशेषांकामध्ये माझे संपूर्ण दोन पान या लोकप्रभानं त्या काव्याची प्रसिद्धी दिलेली आहे. तर मी आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या ज्या भावना आहेत त्या काव्यातून आज आपल्यासमोर प्रगट करीत आहेत. ऐकूया माननीय नामदार सौ. पंकजाताईस काव्यमय वाढदिवसाच्या शुभेच्छा. तळागाळातल्या कार्यकर्त्याला मनस्वी आनंद झाला आहे. तळागाळातल्या कार्यकर्त्याला मनस्वी आनंद झाला आहे. दुसऱ्यांदा मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा आपला वाढदिवस आला आहे. कितीही पंख छाटले तरी पुन्हा भरारी घेत असतात. कितीही पंख छाटले तरी पुन्हा भरारी घेत असतात आणि काही व्यक्तिमत्व असामान्य म्हणूनच इथे जन्माला येत असतात. स्वार्थाच्या राजकारणात अलिप्तपणे तुमचा कारभार चालू असतो. लोकांच्या अडीअडचणी सोडवायला अखंड जनता दरबार चालू असतो. अडचण घेऊन येणाराला याची हमखास प्रचिती कळते. अडचण घेऊन येणाराला याची हमखास प्रचिती कळते. ताई, तुमचं नुसतं दर्शन झालं की सकारात्मक ऊर्जा मिळते. एकमेकावर कडी करणं ही इथे अनेक नेत्यांची खोड आहे. एकमेकावर कडी करणं ही इथे अनेक नेत्यांची खोड आहे, पण ताई, तुमच्या राजकारणाला अध्यात्माची जोड आहे. स्वार्थासाठी राजकारणात आलेले इथे असंख्य भोगी असतात. स्वार्थासाठी राजकारणात आलेले इथे असंख्य भोगी असतात. अपवाद म्हणून आपल्यासारखे एखादेच राजयोगी असतात. अनेक कसोटीचे प्रसंग आले, पण आपला संयम सुटला नाही.
अनेक कसोटीचे प्रसंग आले, पण आपला संयम सुटला नाही आणि तुमच्याशी एकनिष्ठ असलेला कार्यकर्ता ताई तुमच्यापासून तुटला नाही. कसोटीच्या त्या प्रसंगात आपण हितशत्रूशी युद्ध केलं. कसोटीच्या त्या प्रसंगात आपण हितशत्रूशी युद्ध केलं. प्रसंगी एकाकी लढा देऊन आपलं नेतेपण सिद्ध केलं. आपल्यातला खंबीर नेता पाहून अनेक जण लाजले होते. आपल्यातला खंबीर नेता पाहून अनेक जण लाजले होते. आपल्या शिवशक्ती परिक्रमेचे क्षण महाराष्ट्रात गाजले होते. हातात कुठलीही सत्ता नसताना आपण त्यावेळी जनतेत गेलात. हातात कुठलीही सत्ता नसताना आपण त्यावेळी जनतेत गेलात आणि मुंडे साहेबांचा राजकीय वारसा आपल्या कृतीतून सार्थ केलात. गावागावात, रस्त्या रस्त्यावर आपला दरबार भरत होता. शिवशक्ती परिक्रमेच्या वेळी गावागावात, रस्त्या रस्त्यावर आपला दरबार भरत होता आणि प्रचंड जनसागर तेव्हा आपल्यावर पुष्पवृष्टी करत होता. आपल्या निस्वार्थी जनसेवेची पक्षाला नोंद घ्यावी लागली. आपल्या निस्वार्थी जनसेवेची पक्षाला नोंद घ्यावी लागली. पर्यावरण मंत्र्याच्या रूपात तुम्हाला नवीन जिम्मेदारी द्यावी लागली. क्षेत्र कोणतंही वाट्याला येऊ द्या, त्यावर आपली कमांड असते. ताई, क्षेत्र कोणतंही वाट्याला येऊ द्या, त्यावर आपली कमांड असते आणि पंकजाताईचे PA व्हायलाही अधिकाऱ्यांची डिमांड असते. आपल्या कर्तृत्वाचे अनेक पैलू पर्यावरण खात्यात दिसू लागलेत. आपल्या कर्तृत्वाचे अनेक पैलू पर्यावरण खात्यात दिसू लागलेत. बेशिस्त असलेले अधिकारी आता आपल्या जागेवर बसू लागलेत. तुमचं संपूर्ण आयुष्यच ताई जनसेवेला अर्पण व्हावं. या काव्यांजलीच्या शेवटी माझ्या मनातले भाव मी या ठिकाणी प्रगट केलेले आहेत की माझी काय इच्छा आहे, तुमचं संपूर्ण आयुष्यच ताई जनसेवेला अर्पण व्हावं आणि तुमच्या मूर्तीत नेहमीच आम्हाला मुंडे साहेबांचं दर्शन व्हावं. सुदृढ निरोगी उदंड आयुष्य ताई तुम्हाला जगता यावं. सुदृढ निरोगी उदंड आयुष्य ताई तुम्हाला जगता यावं. तुम्ही सर्वोच्च पदावर गेल्याचं आम्हा सर्वांना बघता यावं. आणि शेवटी आज ही एकच प्रार्थना करून वैद्यनाथाचं दर्शन घेतो. आज ही एकच प्रार्थना करून वैद्यनाथाचं दर्शन घेतो. ताई आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. ताई आपणास वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. माननीय नामदार पंकजाताईस वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद.